Renuka Arts निर्मित स्पर्श दृक्श्राव्य दिवाळी अंक 2024. नमस्कार, मी सौ Arati Jathar डोंबिवलीहून कथा सादर करीत आहे. माझ्या कथेचे नाव आहे गुंता. आई, मी जरा बाहेर जाऊन येते. आईला सांगून शिवानी तडक निघाली ती गावातील तळ्याकडे. याच तळ्यावर तिने आणि शेखरने लग्नाच्या आणाभाका घेतल्या होत्या. लग्न 2 दिवसांवर आलं होतं आणि एका घाटात शेखरच्या गाडीचा अपघात झाला होता. 6 महिने झाले होते. अपघातानंतर न तो मिळाला न त्याचे शव. शिवानीला शेखरची प्रतीक्षा असली तरी घरी समीरशी विवाहासाठी पाठपुरावा होत होता. नुकताच समीरचा होकार आला होता. शेखर सोडून दुसऱ्या कुणाशी विवाह? छे, कल्पनाही करवत नाही. पण किती दिवस टाळणार लग्न? लहान बहीण आहे लग्नाची. काय करावं? शेखर की समीर? प्रेम की कर्तव्य? या विचारातच तिने एक छोटा दगड तळ्यातील पाण्यात भिरकावला. अगदी त्याच वेळी पाण्यात उठलेल्या तरंगामुळे त्यात पडलेले एक प्रतिबिंब हलले. कोण? तिने मागे पाहिले. पाहताच जरा घाबरली. तिच्या चेहऱ्यावरचे भावच उडाले. काय बोलू, कसे सांगू हेच तिला समजेना. तिची त्रेधातिरपीट बघून त्यांनी तिला शांत केले. शिवानी, घाबरू नकोस म्हणून आश्वस्त केले. तेव्हा तीही जरा सावरली. काय बोलावे हे तिला सुचेना तेव्हा त्यांनीच बोलायला सुरुवात केली. शिवानी, तुझ्या भूतकाळाबद्दल तुझ्या बाबांनी आम्हाला सारं काही सांगितले आहे. आम्हाला शेखरचा फोटोसुद्धा दाखविला. झाले ते फारच वाईट झाले. आम्ही तुला स्वीकारण्याचा निर्णय घेतला, पण तो योग्य की अयोग्य या संभ्रमात मी असताना माझ्या जवळच्या मित्राशी मी सल्लामसलत केली. माझा मित्र डॉक्टर आहे. त्याच्या दवाखान्यात काही संस्थांसाठी ठराविक बेड्स रिझर्व्ह असतात. त्यातील एका बेडवर गेली 6 महिने एक तरुण पेशंट आहे. त्याला बोलता येत नाही आणि हाताच्या दुखापतीमुळे त्याला लिहिताही येत नाही. त्याचे आणि शेखरचे वर्णन मिळते जुळते आहे. मी शेखरचा फोटो पाठवला. तडक तिकडे गेलो तेव्हा माझी खात्री पटली, तो शेखरच आहे. मी त्याला तुझ्याबद्दल, तुझ्या कुटुंबाबद्दल लिहून दाखविले. माझ्या मोबाईलमधील तुझा फोटो दाखविला. तो फोटो पाहून त्याला रडू आवरेनासे झाले. आमची खात्री खरी ठरली. तुझ्या बाबांना मी कळविले. आम्हा साऱ्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. उद्या आपण सारे त्याच्या आईबाबांना घेऊन शेखरला घरी आणायला जातोय. तू येशील ना?
असे विचारताच शिवानीचा भावना कल्लोळ उडाला. प्रतिक्षिप्त क्रियेने तिने त्यांना नमस्कारच केला. डोळ्यातून अश्रूंचा पाट वाहत होता. शांत होऊन ती म्हणाली, समीरचे बाबा, तुमच्या रूपात मला साक्षात देव भेटला. माझ्या आयुष्यातील मोठा निर्णय घेताना मी खूप गोंधळले होते. काहीही केले तरी माझे आणि समीरचे आयुष्य पणाला लागणार होते, जे मला नको होते. तुम्हीच योग्य वेळी मला मदत केली. शेखरला मी यातून उभे करीन आणि आम्ही लग्न करू. काका, तुमच्या उपकारांच्या ऋणात मी आयुष्यभर राहीन. फक्त समीरला सॉरी सांगा. अगं, सॉरी कशाला? समीर अनघाशी, तुझ्या बहिणीशी लग्नाला तयार आहे. हे ऐकून शिवानी खुश झाली. तिच्या मनावरील ओझं कमी झालं. एव्हाना तिथे शिवानीचे आई, बाबा, समीर, त्याची आई, अनघा सारे जमले होते. सगळेच खूप खुश झाले. शिवानीच्या पर्यायाने सगळ्यांच्या आयुष्यातील गुंता सुटला होता. 2 महिन्यांनंतर सगळ्यांच्या प्रयत्नांनी शेखर पूर्ववत झाला. शेखर शिवानी आणि समीर अनघा यांचा शुभ विवाह थाटामाटात पार पडला. धन्यवाद.